अखेरकार 3 वर्षाच्या नंतर त्या ताकदीचं ज्ञान या मुलाला भेटलं होतं. आता ही ताकद खूप मोठी होती, या जगातली सर्वात मोठी ताकद म्हणलं तरी चालेल या पृथ्वी तलावावरची. आता तुम्ही विचार करा, एखाद्या साधारण माणसापाशी जर या जगातली मोठी ताकद भेटली तर तो काय करेल आणि त्याला काय वाटेल? त्याला वाटेल तर असंच ना की मी या जगातला आता सर्वश्रेष्ठ माणूस आहे, सर्वत्र ताकदवर माणूस आहे आणि मी या जगाला एकदा दाखवूनच देणार की मी काय आहे, कारण नंतर कोणी माझ्या वाटेला येऊ नये. आणि अशीच इच्छा या मुलाच्या मनात देखील उगम करू लागली. पण त्याच वेळेस त्या मुलाचा गुरु जो तांत्रिक होता मोठा, तो याला म्हणला की बाळा, या ताकदीचा उपयोग तू तेव्हाच कर जेव्हा खूप जास्त गरज असते, कारण की ही ताकद जेवढी श्रेष्ठ आहे तेवढीच खतरनाक सुद्धा आहे. जेवढे चांगले परिणाम ही ताकद करू शकते त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट खराब परिणाम सुद्धा ही ताकद करू शकते. आणि या ताकदीचा उपयोग जेवढा टाळता येईल तेवढा तू टाळ, कारण की मी माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये या ताकदीचा फक्त एकदाच उपयोग केला होता. आता तुम्ही कन्फ्यूज असाल की नेमका मी कोण्या ताकदीची गोष्ट करतोय, कोण्या तांत्रिकाची गोष्ट करतोय. आता हे सगळं समजण्यासाठी तुम्हाला या पार्टचा पहिला पार्ट बघावा लागेल आणि तो चॅनलमध्ये अवेलेबल आहे. जेव्हा तुम्ही तो पार्ट बघसाल आणि 2 नंबरला हा बघसाल त्याच वेळेस तुम्हाला ही स्टोरी तुमच्या दिमागामध्ये समजेल, त्याशिवाय ही स्टोरी तुम्हाला समजण्यात येणार नाही. तर त्याच्या गुरुने त्याला असं बोललं. असं बोलल्याच्या नंतर तो म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि गुरु त्याला हे देखील म्हणला की बघ, मी असताना एखाद्या वेळेस आपण ही ट्राय करूयात ताकद, तुला जमतंय की नाही जमतंय, कारण की वाचण्यापेक्षा जास्त प्रॅक्टिकली अनुभव खूप मोठा महत्त्वाचा असतो. त्याचे गुरु त्याला असं बोलले, तो म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. 5-6 महिने जातात. 5-6 महिन्याच्या नंतर तरी पण 5-6 महिन्यामध्ये याच्या मनामध्ये ती एक गोष्ट राहतेच की मला ही ताकद यूज करून बघायची आहे, यूज करून बघायची आहे. पण 5-6 महिन्यामध्ये त्याला चान्सच येत नव्हता त्याचे गुरुसोबत असल्यामुळं. आणि एक दिवस त्याला असा एक गोल्डन चान्स आला की त्या दिवशी त्याच्या गुरुला कुठंतरी बाहेर जायचं होतं, एका बाहेर गावी एक इम्पॉर्टंट केस होती आणि एकल्यालाच जायचं होतं. तर त्या मुलाचे गुरु त्याला बोलतात की बाळ, मला 2 दिवसासाठी जरा बाहेर गावी जायचं आहे, तू आपल्या इथंच राहा, मला खूप लांब जायचं आहे, त्यामुळे मी तुला सोबत नेत नाही आहे आणि तुला आता सोबत नेऊन काही फायदासुद्धा नाही, तू कारण की सगळं काही शिकलेलं आहेस. आणि ज्या वेळेस मला असं वाटेल की एखाद्या जागेवर आता या ताकदीचा उपयोग करायची गरज आहे, त्यावेळेस मी तुला नेईल आणि तुझ्या हातून ती ताकद करेल. तोपर्यंत तू रेस्ट कर, तू आपल्या घर सांभाळ आणि इथली साफसफाई ठेव आणि चांगल्या पद्धतीने राहा. 2 दिवस आपलं हे जे आश्रम आहे, आपली हे जे झोपडं आहे, याला तू चांगल्या पद्धतीने सांभाळ. असं बोलून त्याचे गुरु गेले. आता त्याचे गुरु गेल्याच्या नंतर याच्या मनात जी इच्छा होती की ती सर्वात मोठी ताकद यूज करायची, ती आता वर आली. याला हा चान्स दिसू लागला, कारण की घरी गुरु नाही येत, दुसरं कुणीही नाही आहे का, आपण ही एकदा ट्राय करून बघूयात, काही जरी झालं तर आपण हिला नष्ट करूयात आणि जागीच ही गोष्ट दाबून टाकूयात. जवळपास कोणी जास्त माणसं वगैरे राहत नव्हते, त्यामुळे याला वाटलं की माणसांना काही हानी वगैरे होणार नाही, तर आपण ही गोष्ट करूया म्हणजे करूयात. त्याने हा निर्णयच केला. मग त्याने त्याच्या गुरुची चांगल्या पद्धतीने त्या रात्री सेवा केली. म्हणजे रात्री सेवा केली म्हणजे हातपाय चेपणे, जेवण वगैरे करून देणे, असली सेवा. तेव्हा तसे माणसं काही करायची नाही. गुरुची सेवा झाल्याच्या नंतर सकाळी त्याचे गुरु उठतात, त्यांची थैली भरतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीने घराच्या बाहेर वाटा लावतो. ते गेल्याच्या नंतर हा कन्फ्युजनमध्ये होता की आता माझी ताकद मी करू तरी कशावर, आता ही विद्या मी ट्राय करू तरी कशी आणि कोणत्या वस्तूवर करू, एखाद्या निर्जीव वस्तूवर करू तर ती जर एखादी वस्तू कुठं गेली तर, गायब झाली तर, तिला काही झालं तर आपल्या गुरुजीला पता लागेल आणि मग ते आपल्याला थोडेसे बोलतील, आपल्यावर नाराज होतील. त्यामुळे तो थोडा कन्फ्यूज झाला की यार नेमकं करावं कशावर, करावं कशावर. अंगणात असा उभा राहून विचार करू लागला. तेवढ्यात त्याची नजर बाहेर अंगणामध्ये एका छोट्याशा रोपट्यावर पडते. ते रोपटं होतं वडाचं झाड. याला वाटलं की हां, हे बेटर आहे. जर आपल्याला काही वाटलं की आता याच्यामध्ये काहीतरी खाडखोड आहे तर या रोपट्याला लगेच तोडून फोडून आपण फेकून देऊयात, असं त्याच्या मनामध्ये इच्छा होते. मग तर तो त्या रोपट्याला उचलतो आणि झोपड्यामध्ये नेतो. आतून दरवाजा लावून घेतो. त्या रोपट्याला एका जागेवर ठेवतो. त्याच्या भोवतालून पूर्णपणे लिंबू टाकतो. लिंबू टाकल्याच्या नंतर तो ट्रायंगलचा जो आकार असतो ना तंत्रमंत्रवाला, तो अँगल बनवतो. कुंकू वगैरे टाकतो त्या रोपट्यावर, गुलाल वगैरे टाकतो, उदबत्त्या अगरबत्त्या लावतो आणि ते ज्ञान, ते पुस्तक असं समोर उघडून ठेवतो आणि जे विधी आहे ती पूर्ण विधी करतो. विधी केल्याच्या नंतर जे काही मंत्र असतात त्या विद्येचे खतरनाक, ते विद्येचे मंत्र वगैरे वाचतो. एकदा वाचतो, दोनदा वाचतो, तीनदा वाचतो, चारदा वाचतो, पाचदा वाचतो. त्याच्याच्याने त्याला जेवढे प्रयत्न करता येतील त्याने ते प्रयत्न केले. त्या तंत्राचे, त्या मंत्राचे अलग अलग पद्धतीने प्रयत्न करू लागला. पण त्या रोपट्यामध्ये थोडीसुद्धा हालचाल होत नव्हती आणि थोडेसुद्धा लक्षणं दिसत नव्हते की तंत्रविद्येचा त्याच्यावर काहीतरी असर झालेला आहे. तो कदरून कदरून फार कदरून गेला आणि त्या रोपट्याला उचललं आणि त्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवून दिलं आणि रागारागाने सगळं मोडून तोडून आपल्या बाजेवर जाऊन झोपला. आता त्यांच्यापाशी एक मांजर होती. ती मांजर खूप लाडकी होती त्यांची. आता हे सगळे झोपल्याच्या नंतर ती मांजर नेहमी येऊन यांच्यापाशी झोपायची. दररोजच्या प्रमाणात ती मांजरसुद्धा येऊन याच्यापाशी झोपली. हा उदास होता, नाराज होता आणि मनातून खूप मोठा राग निर्माण झाला होता की आपल्या गुरुनं आपल्याला शिकवण्यामध्ये काहीतरी कमी सोडलेली आहे. आणि याचा मनात राग, त्याच्या द्वेष आणि एक नाराजीसुद्धा राहिली की माझ्यामध्ये काय कमी राहिलेली आहे, माझ्या सेवेमध्ये काय काय कमी काय राहिलेली आहे, जे माझ्या गुरुने मला असा धोका दिला. आल्याच्या नंतर मी हा प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. आता याच्या डोक्यामध्ये हे आलं नाही की गुरुजीला जर हा प्रश्न विचारला तर गुरुजी नेमकं म्हणतील की बाबा तू या लायकीचाच नाही आहेस, मी तुला म्हणलं होतं थांब, तुला दम निघाला नाही तर गुरुजी याला सांगणार नाहीत. पण याच्या डोक्यामध्ये तसं काही नव्हतं. याच्या डोक्यामध्ये तो एकच प्रश्न की मी इतकी सगळी सेवा केलेली आहे आणि एवढी सगळी सेवा करून सुद्धा माझ्या गुरुनी मला असा धोका का दिला. असा विचार करत करत तो झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर सकाळ झाली. सकाळी उठला, आपल्या बाजेवरून डायरेक्ट उठला आणि झोपड्याच्या बाहेर गेला. झोपड्याच्या बाहेर गेला, थंड वारं घेतलं, थोडं झाडझूड केली, थोडी साफसफाई केली आणि घरातले जे आथुरणं वगैरे असतात ते काढण्यासाठी वापस आला. आथुरणं काढण्यासाठी जे पांघरून घेतो ना आपण वर झोपल्याच्या नंतर, ते उचललं आणि त्याची घडी करू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या बाजेवर गेली. बाजेवर गेल्याच्या नंतर बघतो तर काय, ती जी मांजर यांची होती लाडकी, ती अर्ध्या मधातून तुटलेली होती. म्हणजे अर्ध तिचं शरीरच गायब होतं, वरचं शरीर अर्ध तिथं जाग्यावरच आणि अर्ध गायब. हा खूप आश्चर्यचकित झाला आणि घाबरला. घरामध्ये इकडं तिकडं पाहिलं, कुठं पडलेला आहे का, कोणता वन्य प्राणी आलाय का, हे बघण्यासाठी इकडं तिकडं नजर फिरवू लागला. कुठं हिचं काही हाडूक वगैरे पडलेलं दिसते का, पण याला काही दिसलं नाही. मग हा टेन्शनमध्ये बसला जागेवर आणि विचार करू लागला की असं झालं कसं. मग याची नजर त्या रोपट्याकडे गेली, त्या वडाच्या रोपट्याकडे, छोटंसं रोपटं होतं ना, त्याच्याकडे याची नजर गेली. त्याच्याकडे गेल्याच्या नंतर त्याच्यावर रक्ताचे थोडे थोडे थेंब पडलेले होते. असे समजा एखादा आपण कोणतं पाऊच वगैरे फोडलं, त्याच्या पिचकाऱ्या कशा उडतात तशा टाईपचे त्या रोपट्यावर पडलेले होते. आता याच्या मनामध्ये असं वाटू लागलं की कदाचित या रोपट्यानं तर नसेल ना केलं हे. आता त्याच्या अंगाला पाणी सुटलं की बाप रे बाप, बहुतेक असंच झालंय. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर त्याच्या लक्षात येतं की अरे यार, विद्या केल्याच्या नंतर, तंत्रमंत्र केल्याच्या नंतर तो लगेच लागू होत नाहीत, त्याला थोडा वेळ लागतो आणि नंतर ते लागू होतात. आणि याने त्या रोपट्यावर अशी तंत्रमंत्र केलं होतं की समजा एक सजीव रोपटं आहे, त्याला एका जनावरामध्ये परिवर्तन करायचं. म्हणजे एखादं वाघ, मांसाहारी जनावर कसं असतं, त्याच्यामध्ये त्याला त्या रोपट्याला परिवर्तन करायचं होतं. काय माहीत काय दिमागामध्ये आलं होतं त्याच्या, तरी पण त्याला ते करायचं होतं. त्याने ते केलं. केल्याच्या नंतर तो अचंबून राहिला, डायरेक्ट शॉकिंग झाला. तो म्हणला की शिट, हे तर खरंच झालं की. आता त्याला करायचं होतं पण ते झालं. झाल्याच्या नंतर तो खुश झाला की हां, हे सगळं आता माझ्याच्यान झालेलं आहे, मी आता सक्षम झालो ही ताकद यूज करण्यासाठी आणि हे तंत्रमंत्र करण्यासाठी. माझे गुरु खूप चांगले आहेत. जे संध्याकाळी त्याच्या गुरुबद्दल वाईट बोलू लागला, तो आता बोलतोय की माझे गुरु खूप चांगले आहेत, कारण की त्याची तंत्रविद्या सफल झाली होती. आता त्याला ते झाड नष्ट करायचं होतं. त्याच्यासाठी त्याने एक कोयता आणलं कोयत्याने त्या झाडावर वार करू लागला. कोयत्याने वार करताना त्या झाडाला काहीही होत नव्हतं. जसा जोरात वार करायचा तसा तो कोयता कुचून जायचा, म्हणजे थोडासा त्याची आणि जी आहे त्याची मोडायची, पण त्या झाडाला काही व्हायचं नाही, एक पानसुद्धा पडायचं नाही. आणि जसा जसा हा वार करू लागला तसं तसं त्या झाडाच्या पानावर असा घाम सुटू लागला, जणू की तो झाड लढतोय, तो रोपटं लढतंय त्याच्याकडे बघून की मला मारू नको, मी काय केलंय तुला, प्लीज मला असा त्रास नको देऊ. आणि तो प्रत्येक प्रयत्न करायचा. कोयता आणलं पहिले, नंतर कुऱ्हाड आणली, नंतर विळा आणला, जे प्रयत्न नाही करायचे ते प्रयत्न केले त्याने त्या झाडाला मोडण्यासाठी, त्या झाडाला नष्ट करण्यासाठी, पण ते झाड नष्ट होत नव्हतं. आणि याला हे माहीत नव्हतं की जी ताकद मी या झाडामध्ये टाकली आहे ती ताकद वापस कशी घ्यायची. असं की त्या ताकद वापस घेण्याचा काही विलाजच नव्हता. तिचा एक कार्यकाल होता आणि तो कार्यकाल किती होता, काय होता हो ते याच्या दिमागामध्ये नव्हतं. आणि याने एकदाच नाही, याने खूप वेळा ट्राय केलं होतं ती ताकद त्याच्यावर आजमवायची. आता त्या सगळ्या जर ताकदी त्या झाडामध्ये, त्या रोपट्यामध्ये गेल्या असतील तर ते रोपटं किती ताकदवर झालं असेल, नष्ट होणं तर शक्य नाही. त्याने कापून पाहिलं, तोडून पाहिलं, जाळून पाहिलं, उपटून पाहिलं, पण त्याला काहीही असर पडला नाही. आता हा घाबरला. याला वाटलं की आता समजा आपण जर या रोपट्याला काही केलं नाही आणि याला जर गायब केलं नाही आणि आपली मांजर जर दिसली नाही तर गुरु आहेत ना आपले, ते आल्याच्या नंतर आपली खूप वाजवतील आणि त्यांना कळेल की मी काय कांड केलेलं आहे, त्यांना कळता कामा नये. मग यांच्या घराच्या पाठीमागं जरासा लांबीवर एक नदी होती आणि ती नदी एका गावापासून अशी वाहून जायची. तर तो त्या रोपट्याला उचलतो आणि पळत पळत नदीकडे जातो, त्या रोपट्याला त्या नदीमध्ये टाकतो.